नमस्कार मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला थंबनेल टायटल वाचून समजलेलाच आहे. जो रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, मला एक रिक्वेस्ट आली होती की तुझं रोजचं जे देवपूजेचं रुटीन आहे ते शेअर कर आणि सणावाराचं पण शेअर कर. तर त्या सणावाराच्या ज्या काही रुटीनबद्दलच्या गोष्टी आहेत त्या मी डिटेल तुमच्यासोबत इथे व्लॉगमध्ये डिस्कस केलेल्या आहेत, त्या तुम्ही पूर्ण व्लॉग बघितल्यानंतर तुम्हाला समजतीलच. पण रोज मी कशा पद्धतीने साधी, सुटसुटीत, सोपी अशी देवपूजा करते हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असते की तुमची श्रद्धा, भक्तिभाव या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात आणि त्या जर का आपण मनापासून साध्य करत असू तर मग आपण ज्याही पद्धतीने पूजा करू ती देवापर्यंत नक्की पोहोचते, ती सेवा देवापर्यंत नक्की पोहोचते. अशी भावना मनामध्ये ठेवून मी रोजची पूजा करते. सगळं सागरसंगीत करण्यासाठी ना तेवढा घरातनं मदतीचा सपोर्ट लागतो, तर तो काही आपल्याला नसतो. आपण एकट्यानेच सगळ्या गोष्टी करतो, क्लिनिंगपासून देवपूजेपर्यंत. त्यामुळे खूप गोष्टी अशा असतात की श्लोक स्तोत्र वगैरे मी काम करता करता म्हणते. संध्याकाळी जरा देवासमोर बसून म्हणणं होतं, नाहीतर सकाळचं बऱ्याच वेळेला मी काम करता करता, माझं आवरता आवरता, म्हणजे अगदी अंघोळ झाल्यापासून बाहेर आले की आवरता आवरताच मी म्हणते. मग त्याच्यामध्ये मी रामरक्षा, तारक मंत्र, मारुती स्तोत्र, गणेश स्तोत्र आणि श्लोक छोटे छोटे असतात, मनाचे श्लोक वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मी म्हणत असते. ही जी देवपूजेची तयारी आहे ही रोजच्या पूजेची, म्हणजे फुलं झालं, पाणी, त्यानंतर आता सध्या श्रावण चालू आहे म्हणून पंचामृत घेतलं आहे, नाही तर दूध साखर घेते आणि अशा पद्धतीने मी पूजा करते. देवघराच्या इथली स्वच्छता किंवा देव जिथे आपण मांडलेले असतात तिथली स्वच्छता आपण प्रत्येकजण करत असतो व्यवस्थित काटेकोरपणे, त्यामुळे ती काही मी तुम्हाला दाखवलेली नाही, शेअर केलेली नाही. त्यानंतर मात्र मग दिवा लावायचा. पहिल्यांदा मी दिवा लावते, तेलाचा, तुपाचा, जो तुम्हाला आवडत असेल तो लावा. त्याला हळद, कुंकू आणि अक्षता वाहा आणि मग पूजेला सुरुवात करायची, म्हणजे देवांना स्नान घालायला. का तर त्या प्रकाशाच्या मार्गाने आपली सेवा देवांपर्यंत पोहोचत असते म्हणून. असे देव सगळे ताम्हणात घेतलेले आहेत आणि त्यांना छान दूध, साखर, पंचामृत, पाणी यांनी स्नान घालून घ्यायचं. हा असा वेगळा पंचा कॉटनचा, म्हणजे 4-5 पंचे मी वेगळे घेतलेले आहेत. तुम्हाला कुठे मिळतील तर जिथे धार्मिक कार्यांचं देवपूजेचं साहित्य मिळतं तिथे मिळतील. तर ते वेगळे ठेवायचे, ते फक्त देवांना स्नान घालायला आणि त्यांना पुसण्यासाठी म्हणून ते वापरायचे. ही जी अशी आसनं असतात, बैठका वेगवेगळ्या रंगाच्या मी ठेवलेल्या आहेत, वारानुसार, सणवारानुसार वगैरे मी बदलत असते, घालत असते. आता सध्या श्रावण आहे त्याच्यामुळे छान सगळीकडे हिरवगार असल्यामुळे हिरव्या रंगाचं एक वेगळं महत्त्व असतं श्रावणामध्ये, म्हणून मी छान हिरवगार आसन, बैठक तुम्ही जे काही म्हणत असाल ते मी घालते. सगळी पूजा करत असताना श्लोक स्तोत्र म्हणते, तेवढं म्हणणं होत नसेल, दमले असेल तर ओम गंगणपते नमः, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम असा काहीतरी जप करत मी देवांना स्नान घालते. मग त्यानंतर फुलं व्हायची, हळद कुंकू अक्षता हे सगळं करायचं आणि मग धूप, आरती, नैवेद्य. नैवेद्य तुम्ही रोज साधा दूध साखरेचा, खडी साखरेचा दाखवला तरीसुद्धा चालू शकतो, कारण शेवटी ते आपण खाणार असतो, ती आपली धारणा असते. देव ह्या गोष्टी मागत नाही, मानत नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळे साधं सोपं जेवढं सुटसुटीत आपण ठेवू तितकं सगळ्या करण्याचा आनंद आपल्याला मिळतो आणि प्रसन्नता येते. आणि हे सगळं असेल तरच ती सेवा देवापर्यंत पोहोचते.
साधारणपणे अशी पूजा करते मी. छोटे छोटे सणवार असतात तेव्हा, जसं आता आज ज्योतिपूजन आहे श्रावणी शुक्रवार. मोठं जेव्हा काही असतं ना सण उत्सव, म्हणजे दसरा असेल, दिवाळीचं लक्ष्मीपूजन, गणपती बसवायचा आहे वगैरे, तेव्हा खूप गोष्टी अजून ॲड होत जातात. आपल्या प्रत्येकाच्याच घरातल्या पूजेमध्ये अजून गोष्टी वाढतात, साहित्य वाढतं आणि पूजेचा वेळ, पद्धत हे सगळंच थोडंसं बदलतं आणि वाढतं. आता अजून डिटेल प्रॉपर मी पूजा करताना काय म्हणते, कसं करते, हे सगळं <laughs> जर तुम्हाला व्लॉगमध्ये बघायचं असेल ना तर तुम्हाला थोडंसं वेट करावं लागेल. कारण की म्हणजे सांगा तुम्ही मला तसं जर बघायचं असेल तर मग मला प्लॅन करून सुधन्वाला कधी वेळ आहे, वेणूला कधी वेळ आहे बघावं लागेल. कारण मीच सगळं एकटीने करणार, मग मीच इकडनं ट्रायपॉड उचलणार, तिकडे ठेवणार, फोन इकडून लावणार, तिकडे ठेवणार आणि मग पूजेलाही 50 वेळेला उठणार. हे सगळं करणं खरंच एकटीला खूप कठीण होऊन जातं. त्यामुळे मी ते एकटीने नाही मॅनेज करू शकत, मला त्या दोघांची मदत लागेल. आणि सुधन्वाचं असं होतं ना की तो घरी असला तरी काही ना काहीतरी सतत मीटिंग्ज आणि सुरूच असतं, म्हणजे त्याचं ऑनलाईन काम काहीतरी. पण तुम्हाला जर खरंच तसं बघायचं असेल तर मग मला सांगा कमेंटमध्ये, तरच मग मी तो आमच्या तिघांचा वेळ मॅनेज करेन आणि व्यवस्थित तो डिटेल व्लॉग बनवेन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेन. नाही तर मग ही साधारण अशी पूजा असते. आणि तुम्हाला मी सांगितलंच की मी काय काय श्लोक, स्तोत्र वगैरे म्हणते. ह्याच्यात काही ना काहीतरी बदल होत असतात दिवस वाराप्रमाणे, सणवाराप्रमाणे, पण साधारणपणे असं असतं. आता हे सगळं होऊन मग मी ब्रेकफास्ट केला, ह्या सगळ्या गोष्टीला 12-12:30 झालेत. आता देवाचं मागचं देवघराच्या इथलं आवरलं आहे, पण देवाची सगळी भांडी मला सगळी आता वापरलेली घासून घ्यायची आहेत. जेव्हा जेव्हा मला शक्य असतं तेव्हा मी असं करते की माझं सगळं होईपर्यंत मी नाही खात. सकाळी चहा वगैरे घेतलेला असतो तेवढंच. पण मी दररोज असं नाही करू शकत, मी ते अफोर्ड नाही करू शकत, कारण माझं गॉल ब्लॅडरचं, पित्ताशयाचं ऑपरेशन झालेलं आहे. त्याच्यामुळे मी प्रचंड वेळ भुकेली राहणं हे नाही अफोर्ड करू शकत. प्लस मायग्रेन पण आहेच आहे. म्हणून मग खूप वेळेला असं होतं, मोस्टली असंच होतं, 90% तुम्ही पकडा की मी आधी खाते आणि मग पूजेला बसते. पण आता आज जसं मी एक मनाने खूप निर्धार केला होता की श्रावणी शुक्रवार आहे तशी एकदा तरी पूजा करायची, असं कधीतरी ठरवून जमतं, रोज नाही जमत. खरं सांगते, आधी पोटोबा मग विठोबा असंच घडतं, त्याला काही इलाज नाही आहे. पण मला असं वाटतं की देव समजून घेईल, कारण भाव महत्त्वाचा असतो, शेवटी आपली भक्ती महत्त्वाची असते. आणि कसं होतं, खूप भुकेलो आपण झालो तर मग काय, पोटात भूक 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 होते, त्यामुळे मेंदू शांत नाही आहे, मग मन अस्थिर आहे, मग त्या पूजेला काही अर्थ पण राहत नाही ना. त्याच्यामुळे असं साधारण असतं माझं. खूप काटेकोर नियम मी आधी पाळायचे गोष्टींचे, आता ते थोडेसे मी माझ्यासाठी सोयीसाठी ते शिथिल केलेले आहेत. कारण मग हे सगळं करून या दोघांवर चिडचिड करून मग ते काही करण्यात पॉईंट नसतो. तरी इव्हेंच्युअली कधी ना कधीतरी काहीतरी चिडचिड होतेच, पण ठीक आहे, ते सगळ्याच बायकांचं चालतं नाही का.
आता हे देवांचे पंचे धुवायचे असतात म्हणून मी थोडं कोमट पाणी का करते, तर हळद कुंकू वगैरे ह्या सगळ्याचे थोडेसे डाग लागलेले असतात, ते निघायला पटकन मदत होते. मग साबण पावडर टाकायची, थोडंसं कम्फर्ट, थोडंसं डेटॉल, कारण ते आपण आपल्याही कपड्यांना वापरतो ना, मग मला असं वाटतं की त्यांच्याही कपड्यांसाठी आपण ह्या गोष्टी वापरल्या पाहिजेत. त्यानंतर हेच मी प्रॉडक्ट वापरते व्हीमचं, हे आता ऑलमोस्ट मी 3 वर्ष झाले वापरते आहे. मला पितांबरीनी हाताला खूप त्रास होतो, कोरडे पडतात आणि नखांच्या भोवती खूप काळं काळं होतं, म्हणून मग मी हे प्रॉडक्ट असं मला सापडलं ऑनलाईन आणि घेतलं आणि मला खूपच छान अनुभव आहे ह्याचा. ह्याच्यानी भांडी स्वच्छ छान चकचकीत निघतातच, पण माझे हात खूप कोरडे पडत नाहीत आणि त्याचबरोबर असे काळं काळं पण होत नाही नखांभोवती. तरी मी पितांबरी ठेवलेली आहे माझ्याकडे, कारण की कधीतरी हे जर प्रॉडक्ट संपलं तर हाताशी असली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या स्वयंपाकघरात पण तांब्या पितळाची खूप भांडी वापरली जातात, मग मावशींना घासायला पितांबरीच सोपी पडते म्हणून. आता जोपर्यंत ते पंचे चांगले त्या गरम पाण्यात मुरतायत ना, तोपर्यंत ही भांडी मी सगळी घासून घेते. तुम्हाला जी दिसत आहेत त्याच्यापेक्षा खूप सारी माझी देवाची भांडी आहेत तांबा पितळ्याची, पण मी अशी सिलेक्टेड रोजच्या गोष्टींना वापरते जेणेकरून ते सोपं पडतं आपल्याला, कारण खूप भांडी आपण जास्त रोज घासू नाही शकत, तेवढा वेळ नसतो. मग सिलेक्टेड गोष्टी वापरायच्या आणि त्या लगेचच छान हवाबंद डब्यामध्ये ठेवा किंवा एखाद्या कपाटामध्ये ठेवून द्या. आता सणावाराचे दिवस आहेत बघा, गौरी गणपती दसरा दिवाळी सुरूच, आता भराभर एकापाठोपाठ एक सणवार येतात आणि मग तेव्हा असं होतं ना की ती चकचकीत दिसावीत भांडी म्हणून अगदी आपण ती ऐन वेळेला घासायला ठेवतो आणि तेव्हा आपला खूप वेळ पण जातो आणि आपण दमतो पण. मग मी काय करते सांगू का, ही सगळी भांडी मी घासते आणि छानपैकी एका मोठ्या पिशवीमध्ये प्लास्टिकच्या घट्ट असं हवा बंद करून भरून ठेवते आणि प्लस प्लास्टिकच्या डब्यात ठेवते किंवा कपाटात ठेवते. त्यामुळे तुम्ही ती महिना महिनासुद्धा अशी ठेवून देऊ शकता आणि ती तेवढीच चकचकीत आणि अशी शाईन असलेली राहतात. तुम्ही नक्की करून बघा. त्यामुळे हे काम तुम्ही ना 8 दिवस आधी पण करू शकता. गणपती बसायच्या 8 दिवस आधी पण तुम्ही हे सगळं छान चकचकीत करून भांडी ठेवू शकता आणि अशीच चकचकीत राहतात. हे सगळे पंचे वगैरे पण धुवून घेतलेले, तेही छान जरा ऊन दाखवून किंवा फॅनखाली वगैरे वाळवून घ्यायचे. बघा भांडी किती स्वच्छ निघालेली आहेत, चकचकीत, तेवढीच तांब्याची कॉपरची देखील निघतात. पण अट एकच असते की ती लगेच पुसून घ्यायची. म्हणजे तुम्ही पारंपरिक बेसन चिंच वापरून घासा किंवा तुम्ही पितांबरी वापरा, सिल्वो वापरा, तुम्ही काही हे व्हीमचं जे मी प्रॉडक्ट दाखवलं ते वापरा. लगेच भांडी पुसली नाहीत तांबा पितळ्याची तर त्याच्यावर काळे डाग हे पडणारच आहेत, पाण्याचे ओघळ येणार आहेत. त्यामुळे लगेचच छान स्वच्छ कोरडा एक नॅपकिन घ्यायचा किचनचा आणि त्यांनी ही भांडी सगळी कोरडी करून घ्यायची आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे अशी छान ठेवून द्यायची, तर ती महिना महिना व्यवस्थित राहतात. आणि सिलेक्टेड भांडी रोज वापरली की एकदम खूप घासायचा ताण पण येत नाही. तर हे आहे माझं Daily puja routine, जे सोप्या पद्धतीने मी माझ्या पद्धतीने करून घेतलेलं आहे, जे मी माझ्या घरात बघितलेलं आहे. त्यातल्या जेवढ्या गोष्टी मला करता येतात तेवढ्या करण्याचा मी प्रयत्न करते. ज्या येत नाहीत त्याच्यासाठी मी देवाची माफी मागते. तुम्हाला कसं वाटलं हे, हा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, हा व्लॉग आवडला का, कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही कशा पद्धतीने पूजा करता हे देखील तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगू शकता. आणि अशा पद्धतीने सिम्पल डेली रुटीनचे व्लॉग्स तुम्हाला बघायला आवडत असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटते. Till then take care, thanks for watching, bye.